नमस्कार, दिवाळी फराळामध्ये आज आपण खारीसारखी एकदम खुसखुशीत अशी करंजीची रेसिपी बघूयात. तर बघा, इथे एक वाटी मी मैदा घेतला आहे आणि त्यामध्येच मी थोडासा रवा टाकणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला करंजीचं पीठ मळून घ्यायचं आहे. जर आपण करंजीसाठी पीठ अगोदर मळून ठेवलं तर करंजीचं पीठ व्यवस्थित असं मुरतं, म्हणून अगोदर आपण कधीही karanji बनवताना पीठ अगोदर मळून घ्यायचं. तर इथं मी एक वाटी मैदा घेतला आहे आणि छोटी वाटीमध्ये रवा घेतला आहे. म्हणजे मैदा जितका घेतला आहे त्याचा चौथा भाग मी रवा घेतला आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचं आहे, जेणेकरून karanji जी आहे ती मोहन घातल्यामुळे एकदम खारीसारखी खुसखुशीत अशी बनते आणि छान बनते. त्यामुळं आपल्याला जेव्हा पण करंजीचं पीठ मळतो त्यावेळेस आपल्याला मोहन घालायचंच असतं. तर इथं मी तेलाचं मोहन वापरलं आहे. तर तुम्हाला मोहन तुपाचं जरी वापरायचं असेल तर तुम्ही इथं तूप पण गरम करून यामध्ये टाकू शकता. तर बघा, हे जे मोहन आहे ते व्यवस्थित असं पिठाला मी चोळून घेतलं आहे. तर हे दोन्ही हातानं इथं मी व्यवस्थित असं जे मोहन आहे ते व्यवस्थित पिठाला लागेल असं मी याला मिक्स करून घेतलं आहे. तर बघू शकता याचा मस्त असा गोळा बनत होता. इतकं छान असं मोहन व्यवस्थित असं याला मी मिसळून घेतलं आहे. आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ असा आपल्याला म्हणजे सैलसर असा गोळा बनवायचा नाही, तर एकदम घट्ट पण नाही आणि जास्त सैलसर पण नाही, मीडियम साईजचा गोळा बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून karanji जेव्हा पण आपण बनवतो त्यावेळेस karanji अजिबात कडक बनणार नाही. तर घट्ट गोळा बनवल्यामुळं karanji ही आहे ही एकदम खुसखुशीत बनते आणि तिला म्हणजे एक क्रिस्पीनेस येतो. त्यामुळं karanji जी आहे ती एकदम खुसखुशीत अशी बनते. तर इथं बघा, आता आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे जे की आपण करंजीमध्ये वापरणार आहोत. तर इथं पहिल्यांदा मी कढईमध्ये दोन चमचे तूप टाकलं आहे आणि मग त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहे. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते पण ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. इथं मी फक्त काजू आणि बदामच घेतला आहे. तर हे पण एकदम असे थोडेसे म्हणजे कडक व्हायला सुरुवात झाल्यानंतर याला लगेचच मी काढून घेतलं. जास्त पण ड्रायफ्रूट्स टाकायचे नाहीत, नाहीतर काय होईल, karanji जी आहे ते बनवते वेळेस फाटते. त्यामुळं ड्रायफ्रूट्स जे आहेत ते थोडेच वापरायचे. तर इथं ड्रायफ्रूट्स भाजल्यानंतर मग यामध्येच म्हणजे त्याच तुपामध्ये मी एक वाटी रवा टाकला आहे आणि रवा पण याला गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि हे सारण बनवताना पण मी इथं तुपाचाच वापर करत आहे. तर तुपाचा वापर केल्यामुळं करंजीला एक वेगळीच चव येते आणि गोडाचा पदार्थ म्हणल्यानंतर पण तूप वापरणं गरजेचंच असतं. खूप छान आणि स्वादिष्ट असा होतो. तर इथं बघा, रवा पण भाजून घेतला आणि त्यानंतर मग त्याच कढईमध्ये मी खोबर किस भाजून घेतलं. तर इथं मी हे जे खोबर किस आहे ते खोबरं खिसून बनवलेलं आहे. तर तुम्हाला रेडीमेड वापरायचं असेल तर वापरू शकता आणि जर इथं तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट वापरायचं असेल तर ते पण वापरू शकता. पण काय होतं, डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते एकदम मोकळं असतं, त्यामध्ये थोडं पण ऑइल नसतं, त्यामुळं ते वापरण्यापेक्षा आपण नॉर्मल खोबरं जे आहे त्याला किसून जर वापरलं तर हे जे सारण आहे ते एकदम छान आणि सॉफ्ट बनतं. त्यामुळं इथं तुम्ही खोबरच वापरा. तर हे पण एकदम असं म्हणजे गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून घेतल्यानंतर याला पण काढून घेतलं आणि त्यानंतर मग याच कढईमध्ये मी थोडीशी खसखस भाजून घेतली. तर खसखस तुम्ही आवर्जून टाका, खसखस टाकल्यानंतर पण खूप छान ह्या सारणाला चव येते. आणि खसखस पण मी एक चमचा तुपामध्ये व्यवस्थित अशी भाजून घेतली. तर इथं तुम्हाला म्हणजे टाकू वाटलं तर टाका, खसखस नाही टाकलं तरी पण चालतं, पण एक वेळेस टाकून बघा. आणि बघा खसखस टाकल्यानंतर जे तूप होतं आणि खसखस होती त्यामध्येच मी एक अर्धी वाटी म्हणजे की छोटी वाटी यामध्ये मी बेसन टाकलं आहे. तर इथं बेसन मी यामुळं टाकलं आहे की जेव्हा आपण करंजीचं सारण बनवतो तर त्यावेळेस तुम्ही त्यामध्ये एक चमचाभर का होईना आपण बेसन टाकून बघा, इतकी छान आणि सॉफ्ट अशी karanji बनते आणि आतलं सारण जे आहे ते अजिबात करकर लागत नाही. त्यामुळे हे बेसन पीठ टाकून एक वेळेस नक्की बघा. तर बघा बेसन पीठ जे आहे ते व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर हे असं एका प्लेटमध्ये सगळं काही जे सारण होतं ते मी भाजून घेतलं होतं. आणि मग त्यानंतर आपल्याला यामध्ये पिठी साखर मिक्स करायची आहे, म्हणून मग मी एका मोठ्या टोपामध्ये हे सगळं काही सारण काढून घेतलं आणि यामध्ये मी आता मिल्क पावडर टाकली आहे एक वाटी. तर हे सगळं मेजरमेंट जे आहे ते मी फक्त रवाच तेवढा मोठ्या वाटीने घेतला आहे, बाकी सगळं छोट्या वाटीनंच घेतलेलं आहे. तर इथं हे जे मेजरमेंट आहे ते तुम्ही व्यवस्थित असं घेऊ शकता. तुमच्याकडे म्हणजे एकाच साईजच्या वाट्या असतील तर त्या वाटीनं जरी मोजून घेतलं तरी पण छानच होतं. तर जे मिल्क पावडर आहे ते पण ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं. त्यानंतर इथं मी पिठी साखर आणि थोडी एक चमचा वेलची पावडर टाकली आहे. तर वेलची पावडर आणि पिठी साखर मी मिक्सरला बारीक अगोदरच बारीक करून घेतली होते, त्यामुळे मी हे जे मिश्रण गरम आहे तेव्हाच यामध्ये टाकले, कारण मिश्रण जे आहे ते व्यवस्थित पूर्ण साखरेमध्ये कोट होऊन जाईल, त्यामुळे याला मिक्स करून घेतलं गरम आहे तोपर्यंतच. आणि थोडंसं थंड व्हायला आल्यानंतर मग याला मी हातानं पण व्यवस्थित असं मिक्स करू करून घेतलं, जेणेकरून जी साखर आहे ती व्यवस्थित सगळ्या मिश्रणाला लागेल आणि याला गोड अशी छान चव येईल, म्हणून याला मी व्यवस्थित सगळं काही मिक्स करून घेतलं. आणि मग त्यानंतर आपल्याला karanji बनवून घ्यायची आहे. तर ती म्हणजे पीठ जे आहे ते झाकून ठेवलं होतं, तर ते पण व्यवस्थित असं मुरलं होतं, तर त्याला मी आणखीन म्हणजे मळून घेतलं आणि मऊ करून घेतलं. तर छान असं म्हणजे मऊसूद झालं होतं आणि छान भिजलं होतं. तर त्याला आणखीन मी मळून घेतलं थोडा वेळ आणि जोपर्यंत सारण भाजतो तोपर्यंत हे पीठ जे आहे ते खूप छान आणि सॉफ्ट असं भिजतं, म्हणून अगोदर पीठच मळून घ्या. तर इथं मी जो पीठ आहे त्यामधला छोटासा पोर्शन काढून घेतला आणि त्याला एका बाजूला थोडंसं पाणी लावून आणखीन सॉफ्ट करून घेतलं. तर मी सगळंच पीठ करत नाही इथं, कारण आपल्याला थोड्या थोड्या करून करंज्या करून घ्यायच्या असतात आणि सगळंच जर पीठ जर सॉफ्ट करत बसलं तर मग आणखीन वेळ होतो आणि काय होतं मग आपण दुसऱ्या लाटोपर्यंत हे जे बाकीचं पीठ आहे ते आणखीन घट्ट होऊन बसतं, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे. त्यामुळं आपल्याला जेवढं लागेल तेवढंच पीठ घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून त्यालाच व्यवस्थित असं मळून मग त्याची karanji बनवून घ्यायची आणि बाकीचं जे पीठ आहे ते झाकून ठेवायचं साईडला. तर इथं बघा मी पण म्हणजे जे गोळे आहेत ते बनवून घेतले आणि त्यानंतर मग थोडंसं इथं पीठ लावून याला गोल असं लाटून घेतलं. तर इथं तुम्हाला पीठ लावायचं असेल तर लावा, नाही लावलं तरी पण चालतं, कारण हे पीठ इतकं मऊसूत असतं, याला अजिबात म्हणजे पिठाची वगैरे गरज लागत नाही. तर बघा एक पहिली जी लाटी आहे ते मी तयार केली आणि माझ्याकडे असा साचा आहे करंजीचा, तर त्या साच्यावर मी ते जे लाटी बनवून घेतली होती ते यावर ठेवली आणि त्याला व्यवस्थित असं प्रेस करून आणि ॲडजस्ट करून यामध्ये मी दोन अडीच चमचे सारण भरून घेतलं. तर इथं तुम्हाला जर म्हणजे साचा नसेल तर जे आपल्याकडे कापण्या बनवायचा चमचा असतो तर त्या चमच्यानं जरी तुम्ही इथं बनवलं तर छानच होती karanji. तर इथं बघा माझ्याकडे साचा आहे म्हणून मी ह्या जे karanji आहेत त्या सगळ्या काही साच्यानेच बनवून घेतली आहे आणि खूप पटकन अशी ही होते, अजिबात वेळ लागत नाही आणि कुठेही चिकटत वगैरे काही नाही. आणि इथं बघा किती छान अशी मस्त karanji तयार झाली होती. तर अशाच मी सगळ्या काही बनवून घेणार आहे. आणि इथं बघा त्यानंतर मी तुमच्यासोबत दुसरी पण karanji शेअर करत आहे. तर बघू शकता किती छान पीठ मळलं आहे. अजिबात ही जी karanji आहे ते वातड वगैरे बनत नाही आणि ह्या ट्रिकनं जर बनवलं तर अजिबात karanji जी आहे ती कडक बनणार नाही, एकदम खारीसारखीच खुसखुशीत अशी karanji बनते आणि अजिबात तेल वगैरे पीत नाही, म्हणजेच की आतपर्यंत तेल जात नाही. जे बाहेरचं जे आपण पीठ म्हणजे मैद्याचं जे आवरण असतं करंजीच्या बाहेरचं ते अजिबात तेलकट होत नाही, एकदम कोरडी अशी karanji बनते. तर बघा इथं दुसरी पण जे लाटी आहे ती मी बनवून घेतली आणि त्यानंतर यामध्ये पण मी दोन अडीच चमचे सारण भरलं. करंजीमध्ये जेव्हा पण आपण सारण भरतो त्यावेळेस karanji फुल भरूनच भरायचं, नाहीतर काय होतं करंजीत जर कमी सारण भरलं तर karanji तेलात टाकल्यानंतर एकदम पुरीसारखी अशी टम्म फुगते आणि म्हणजे ती karanji खायला पण चांगली लागत नाही आणि फुगलेली जी karanji असते ते म्हणजे तेलामध्ये फुटण्याची पण शक्यता असते. त्यानंतर आपल्या म्हणजे आपल्याला पण धोका असतो, उडली karanji तेलामध्ये फुटून तर ते आपल्या म्हणजे अंगावर किंवा चेहऱ्यावर पडू शकतं. त्यामुळं karanji ही व्यवस्थित अशी पॅक करताना पण म्हणजे करंजीची समोरची जे साईड आहे ती व्यवस्थित अशी दाबूनच घ्यायची आणि त्यानंतर थोडंसं पाणी लावूनच दाबून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून karanji जी आहे ती तेलात टाकल्यानंतर सुटणार नाही किंवा फुटणार नाही. आणि सारण पण व्यवस्थित भरा, म्हणजे ते karanji जे आहे ते तेलामध्ये टाकल्यानंतर फुगणार नाही. तर याची काळजी घेऊनच karanji किंवा दिवाळीचा सगळा काही स्वयंपाक बनवून घ्यायचा. तर इथं बघू शकता मी सगळ्या म्हणजे करंज्या बनवून घेतल्या आहे. तर मला म्हणजे जितक्या पाहिजे होत्या तेवढ्या मी बनवून घेतल्या आहे. आणि मग त्यानंतर ज्या म्हणजे भरपूर सारा फराळ बनवायचा होता त्यानंतर मग मी बाकीच्या राहिलेल्या करंज्या बनवून घेतल्या. तर इथं बघू शकता तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं आणि इथं मी लोखंडी कढई वापरली आहे, कारण आता दिवाळीचा फराळ आहे आणि माझ्याकडे लहान कढई असल्यामुळे ही जी कढई आहे ती मोठी आहे, मग मी याच कढईचा वापर करते. आणि लोखंडी कढईमध्ये तळल्यामुळं पण म्हणजे छान असा पदा पदार्थ पण होतो आणि तेल पण कमी जळतं असं म्हणतात, म्हणून मग मी जास्त करून लोखंडी कढईच वापरत असते तळणीच्या पदार्थाला आणि दिवाळीच्या जास्त फराळ असतो म्हणून त्यामुळं. तर इथं बघा किती छान अशी मस्त गोल्डन ब्राऊन कलरवर karanji तळल्या गेल्या आहेत. तर अशाच मी करंज्या बाकीच्या पण तळून घेते. ते किती छान आणि मस्त अशा करंज्या होतात बघा, आणि एक वेळेस नक्की करून बघा. कुठलीही काही ट्रिक नाही, एकदम साधी आणि सिंपल आहे. कारण भरपूर जणांना लेयर्सच्या करंज्या बनवायला वेळ नसतो, तर अशा वेळेस तुम्ही ही साधी आणि सिंपल karanji पण बनवू शकता. आणि इथं बघा किती छान मस्त अशा गोल्डन ब्राऊन कलरवर तळल्या गेल्या आहेत. तर बघू शकता किती छान आणि मस्त तळल्या आहेत. आणि जेव्हा आपण karanji किंवा काहीही तळत असतो त्यावेळेस एकदम कमी गॅसवरच तळून घ्यायचं. तर हे karanji जी आहे ती मी एकदम कमी गॅसवर तळून घेतली आहे. तर पहिली बॅच तळायला मला एक पाच सहा मिनिट लागले होते आणि मग त्यानंतर दुसरी पण बॅच तळायला मला पाच सहा मिनिटच लागले होते. कारण कुठला पण तळणीचा पदार्थ बनवतो त्यावेळेस त्याला एकदम कमी गॅसवरच तळायचं, जेणेकरून तो पदार्थ जो आहे तो तेलकट होत नाही आणि आतपर्यंत तळला जाईल. त्यामुळे त्याला व्यवस्थित आणि कमी गॅसवरच तळून घ्यायचं. तर बघा दुसरी बॅच पण मी याला म्हणजे तळून घेत आहे आणि व्यवस्थित अशी पलटी केली आहे मी karanji. तर बघू शकता किती छान आणि पांढऱ्या शुभ्र अशा करंज्या दिसत आहेत. तर आपल्याला पांढऱ्या करंज्या ठेवायच्या नाहीत, नाहीतर काय होते का पांढरी जर karanji ठेवली तर ते थोड्या वेळानं म्हणजे तळल्यावर कडक वाटते आणि थोड्या वेळानंतर एकदम मऊ पडते. त्यामुळं आपल्याला karanji जी आहे ती एकदम गोल्डन ब्राऊन कलरवरच तळून घ्यायची असते. तर बघू शकता हे पण सगळी काही karanji तळून झाली आहे आणि आता मला बाकीच्या पण सगळ्या काही करंज्या अशाच तळून घ्यायच्या होत्या. कारण दिवाळीच्या फराळामध्ये karanji ही बनवावीच लागते आणि karanji जर फराळामध्ये नसेल तर ताट पण आपल्याला अधुरं अधुरं वाटतं, त्यामुळे karanji बनवावंच लागतं. आणि म्हणजे भरपूर जणांना वेळ पण नसतो आणि इतके सारे पदार्थ बनवायचे असतात आणि त्यामुळे लेयर्सची karanji बनवणं पण शक्य नसतं. तर अशा वेळेस अशा करंज्या बनवून नक्की बघा. तर बघा सगळी काही करंज्या मी व्यवस्थित अशा तळून घेतले. तर बघा किती छान आणि मस्त अशा झाल्या होत्या. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.